नवोदय विद्यालय विद्यार्थ्यांसाठी कोणत्याही सुविधा नसल्याकारणाने 53 पालकांनी आपल्या पाल्याची TC काढण्याचा निर्णय घेतला आहे. नवोदय विद्यालय हे केंद्र शासनाचे अभिनेता असून या विद्यालयाला संपूर्ण खर्च केंद्र सरकार करत असते. त्यामुळे विद्यालयातील सर्वांगीण विकासासाठी व देखरेखीसाठी संपूर्ण जबाबदारी केंद्र शासनाची असून या ठिकाणी कोणतीही निधीची कमतरता नसते. या पूर्ण नवोदय विद्यालयाची केंद्र शासनाकडून निधी पैसा असल्याने या नवोदय विद्यालयाची संपूर्ण देखरेख जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत असते. हिंगोली जिल्ह्यातील वसमतपासून जवळच असल्याने परभणी रोडवरील नवोदय विद्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी कोणत्याही सुविधा नसल्याने विद्यालयातील विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे, असे पालकवर्गातून बोलले जात आहे. 3 जून रोजी वसमत येथील नवोदय विद्यालयामध्ये नवोदय परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेश झाला. तेव्हापासूनच नवोदय विद्यालयामध्ये कोणतीही सुविधा नसल्याचे पालकवर्गातून बोलल्या जात आहे. एकूणच विद्यालयामधील गरम पाण्याची कोणतीही व्यवस्था नसल्याने नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांना 3-3-4 तास स्नान करायला मिळत नसल्याचे पालकवर्ग वाचून गेले जात आहे. तर जेवणामध्ये निकृष्ट दर्जाचा आहार विद्यार्थ्यांच्या जेवणात आढळून येत असून एवढेच नव्हे तर आळ्यासुद्धा जेवणामध्ये आढळून आल्याचे पालकवर्गातून बोलल्या जात आहे. शौचालयातील दरवाजे, खिडकी व्यवस्थित नसल्याने शौचालय जाण्याचे सुद्धा मुलांनी टाळावे लागत आहे. तर शौचालयामध्ये विद्यार्थ्यांना मोठा साप दिसून आल्याने शौचालय जाणेसुद्धा मुलांनी बंद केले आहे. त्या विद्यार्थ्यांच्या पोटामध्ये मोठी दुखापत सुरू झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना खाजगीरित्या हॉस्पिटलमध्ये दाखवून उपचार केल्याचे पालकवर्गातून बोलले जात आहे. त्यामुळे विद्यालयातील विद्यार्थ्यांचा आरोग्य धोक्यात येत असल्याचे पालकवर्गातून बोलले जात आहे. दर रविवारी हाऊस मास्टर बदलला जात असल्याने विद्यालयांना येताना प्रत्येक रविवारी विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या पालकांना भेटण्याच्या वेळेत मोठा त्रास संबंधित असल्याचेही पालकवर्गातून बोलले जात आहे. नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांना आजपर्यंत बालवैज्ञानिक परिस्थिती कुठलीही माहिती किंवा तयारी करून घेतली नसल्याचे पालकवर्गातून बोलले जात आहे. एवढेच नव्हे तर मोठ्या प्रमाणात खुल्या जागेमध्ये मोठाले वाढलेले या गवत यामध्ये मोठे मोठाले साप, इंचू व इतर वन्य प्राणी असू शकत. त्यामुळे विद्यार्थ्यांना खेळते वेळेस या गवतामध्ये त्यांचे खेळण्याचे साहित्य, बॉल वगैरे गेल्यास त्या ठिकाणी आणण्यासाठी जावे लागत आहे. त्यामुळे अशा वेळी विद्यार्थ्यांना वन्यप्राणीपासून किंवा जीवजंतूपासून मोठा धोका संभवत आहे. त्यामुळे पालकवर्गातून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात सर्वच पालकांनी एकत्र येऊन नवोदय विद्यालय येथील प्रिन्सिपल यांच्या दुर्लक्षाकडे आवाज उचलला असून नवोदय विद्यालयाचे प्रिन्सिपल यांना पत्रही दिले. याचबरोबर वसमतील उपविभागीय अधिकारी व हिंगोली जिल्हा अधिकारी यांनाही पत्र दिल्याचे कळवले जाते. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील.
माझा मुलगा 14-15 तास वर्षभर अभ्यास करून इथं लागला आणि इथं जे सुविधा आहेत ते बालसुधारगृहाच्या आहेत. बालसुधारगृह म्हणजे जे 18 वर्षाच्या आत जे गुन्हे करतात मुलं, त्याला जे मिळते ते मिळाले इथं. माझ्या मुलाच्या हॉस्टेलच्या बाथरूममध्ये साप निघाला, तो बाथरूममध्येच जाईना, आता आजारी पडणार ते, घरी नाहीच काम पडायला.
पुढची भूमिका?
टीसी काढून नेणार सर, आता काय करणार आता? जे प्रिन्सिपल म्हणजे एकदम उदासीन माणूस. आता आमचं ऐकायचं तर गेला ते निघून, आता रेल्वेने जायचं म्हणे आम्हाला. पाण्यानं आता मुलाचं पोट दुखायला लागलं, त्या दिवशी सोनोग्राफी केली तर ते आता त्या पोटाचा आजार आहे त्याला, डोळ्याचा आजार आहे. आत्ताच्या आत्ता झाला या 8 दिवसात हे. आणि इथलं कोणीच काय ऐकायला तयार नाही, सिस्टीम सगळं असं उदासीन आहे.
पालक म्हणून नवोदय विद्यालयामध्ये इथं आलो.
ठीक आहे, ओके.
सुमित दशरथराव दुपटे. यावर्षी इयत्ता 6वीसाठी माझा मुलगा जिल्ह्यामधून 5व्या नंबरला इथे येऊन प्रवेशित झालेला आहे. पण इथली सोयीसुविधा ज्या आम्ही ऐकल्या होत्या त्या मानाने काहीही नाहीत, शून्य आहेत. या शाळेतल्या प्राचार्यांना आपण काहीही समाधानकारक उत्तर देऊ शकत नाहीत. तक्रारी मांडल्या तर नीट ऐकून घेत नाहीत, उडवाउडवीचे उत्तर भेटतात. गेल्या हप्त्यामध्ये, गेल्या रविवारी जेवणामध्ये भातामध्ये आळ्या होत्या, ज्या मुलांना आता जेवणाबद्दल किळस बसलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं वजन कमी होत आहे. दुसरी गोष्ट, गरम पाण्याची कुठलीही व्यवस्था नाही. विचारल्या असता म्हणतात ढग आहे, सोलार सिस्टीम बंद आहे, पण त्याच्यासाठी त्यांनी कुठलीही पर्यायी व्यवस्था आजपर्यंत तरी केलेली नाही. तुम्ही पाहू शकता की 30 एकर परिसरामध्ये जवळपास शाळेचं ऑफिस सोडलं तर बाकी सगळीकडे गवत आहे, तेही गवत गुडघाभर उंचीचं. त्या गवतामध्ये मुलांचा खेळताना चेंडू जातो किंवा विद्यार्थी पडतात, त्याच्यामध्ये वन्यजीव जसे की साप, विंचू, इंगळ्या मुक्त संचार चालू आहे. साप आपल्याला डोळ्यानं पटकन दिसतो, पण विंचू दिसला नाही, तो चावला विद्यार्थ्याला जबाबदार कोण? शाळेच्या बाथरूममध्ये खालचे दरवाजे तुटून पडलेले आहेत, म्हणजे मुलांनी लज्जारक्षण करायची तर कशी करायची, हा मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्या पालकांनी इथं मुलांना शिक्षणासाठी ठेवले, उद्देश शिक्षण आहे. थोड्याशा गोष्टी आम्ही ॲडजस्ट करायला तयार आहोत असं नाही, पण त्यांना मी वैयक्तिक 3 तारखेला होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेबद्दल विचारलं होतं. आज 20 तारीख आहे. 20 तारखेपर्यंत कुठल्याही शिक्षकामार्फत, प्राचार्यामार्फत माझ्या मुलाला अजूनही त्या परीक्षेची माहिती, विचारणा काही झालेली नाही. याबद्दल माझा सक्त रोष आहे. उद्या चालून आमच्या 80 पैकी कोणीतरी बालवैज्ञानिक होऊन जर भारताचं नाव उज्ज्वल करणार असेल तर हे त्यांचं मुस्कांडी इथंच दाबत आहेत ना, हे आम्हाला मान्य नाही. त्याबद्दल आम्ही सर्व पालक अजूनही बरेचसे आतमध्ये आहेत, या सर्वांनी सामूहिक टीसी काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर यांनी 2-3 दिवसात सुधारणा केल्या नाही तर आम्ही येत्या रविवारपर्यंत आमची मुलं काढून दुसऱ्या जिथं योग्य वाटेल त्या शाळेत टाकू. आम्हाला आमचे म्हशीला म्हशीचे शिंग जड नाहीत.
कुठून आलात आपण?
शेनगाव तालुका, कफा गाव आहे माझं.
बरं, इथं तुमचं कोण आहे?
मुलगा आहे आणि मुलगी आहे, दोघं आहेत.
बरं, मुलीचं नाव काय?
प्राजक्ता लोखंडे.
आणि मुलाचं नाव?
मंगेश लोखंडे.
कितवीला आहे?
मुलगा आठवीला आहे, मुलगी आता सहावीला यावर्षी लागली आहे.
हां, बरं बरं. काय या शाळेमध्ये असुविधा मिळतात म्हणून बऱ्याचशा गोष्टी बोलल्या जातात, नेमकं काय खरं आहे?
ते सुरुवातीला जे जेवणात आळ्या निघल्या होत्या काही विद्यार्थ्याच्या ह्याच्यात, आणि त्याच्यानंतर मग पाणी गरम ती पण नाही.
हं, हं, हं. पाणी गरम नाही.
हां,
या संदर्भात बोललेत का प्रिन्सिपलला वगैरे तुम्ही?
प्रिन्सिपलला एकदा बोललो आणि निवेदन पण दिलेलं आहे.
हं. बरं,
तर ते देतो म्हणून लागले, आश्वासन दिलं फक्त त्याने, पण त्याच्यानंतर मग अंमलबजावणी केली नाही त्यांनी.
हां. त्याची अंमलबजावणी केली नाही आणि बरं, इथं साप वगैरे निघतात, गवत वाढले असे पण.
हां, तर ते एक विद्यार्थ्याच्या बुटामध्ये साप निघाला होता.
हं.
ते प्रिन्सिपलला सांगितलं तसं, त्यानं पण ते आता गवत गवतावर आता या वेळेस आलो तर ते जरा फवारणी बिवारणी दिसली जराशी ती गवताची.
हं, हं. हं.
पाहिजे ते पाहिजे ते.
गरम पाणी तुम्हाला याच्या शाळेमध्ये मिळते का आंघोळीला? मोठ्यानं बोला ना थोडं. नाही मिळत. जेवायला वगैरे आता ते माकडानं वगैरे प्लेट तोडल्यात असं ऐकायला मिळते, खरं आहे का? त्यामुळं पाणी गरम मिळत नाही. बरं, जेवायला वगैरे वेळेत मिळते. साप विंचूच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा गोष्टी बोलल्या जातात, खरं आहे का हे? आहेत साप वगैरे दिसतात. ठीक.